सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मकर संक्रांती निमित्त ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि अमाप उत्साहाच्या वातावरणात येवला शहरात पतंग महोत्सवाला प्रारंभ झालाय. सकाळी शहरातील आकाशात लाखो पतंग झेपावले. पतंग उडविण्यासाठी शहरातील इमारत तसेच घरांच्या गच्चीवर युवकांनी पतंग हातात घेऊन पतंगोत्सवाला प्रारंभ केलाय. 3 दिवस चालणाऱ्या या पतंगोत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात झाली आहे. वकाट, काटे, बढाव बढाव अशा विविध आवाजाने शहर दुमदुमून गेले. रंगीबिरंगी तसेच विविध प्रकारचे आकर्षक पतंग आकाशात झेपावले. युवक युवती, बच्चे कंपनी आदींनी पतंग उडवण्याचा मनमुराद आनंद लुटला. हवेची कमी जास्त प्रमाणामुळे पतंगप्रेमींचा थोडा हिरमोड झालाय. मात्र 11 वाजेनंतर हवेच्या वेगाने गती घेतल्यामुळे पतंग अधिक प्रमाणात हवेत झेपावले. या निमित्ताने शहरातील सर्व आकाश पतंगमय झाले होते. या प्रसंगी जागर जनस्थान न्यूजचाही पतंग उडवण्यात आलाय. मकर संक्रांतीने निमित्ताने पाहुणे मंडळी येवल्यात दाखल झाली. या मंडळींनी देखील पतंग उडवण्याचा आनंद लुटला. शहरातील गच्ची आणि इमारतीवर ध्वनिवर्धक लावण्यात आले. शहरातील प्रसिद्ध वाद्य हलकडीच्या तालावर युवकांनी ठेका धरलाय. काही ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात युवकांनी ठेका धरला. पोलीस आणि नगरपालिका प्रशासनाकडून नायलॉन मांजावर बंदी असल्याने शहरात साध्या मांजाचा वापर करून पतंग महोत्सव साजरा करण्यात येतो. पतंगप्रेमींनी यंदा प्रशासनाच्या कायद्याने पालन करून साध्या मांजाचा वापर करून पतंगोत्सवाला सुरुवात केली. 3 दिवस चालणाऱ्या पतंगोत्सवात नायलॉन मांजाचा वापर करण्यात येऊ नये यासाठी पोलीस निरीक्षक अनिल भवारी, मुख्याधिकारी तुषार आहेर, पालिकेच्या स्वच्छता विभाग प्रमुख पूनम भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली नायलॉन मांजाविरोधी पथक शहरात नेमण्यात आलाय. पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर कोणी केल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस व नगरपालिका प्रशासनाने दिला. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.